शेतात साचलेल्या पाण्यात बसून युवा शेतकऱ्यांची कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंना आर्क हाक आम्हाला पंचनामा नुकसान भरपाई नको तर हमी भाव द्या सोलापूर जिल्ह्यात काल झालेल्या पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान मुसळधार पावसामुळे दोन एकरावरील टमॅटो पिकाच्या बागेत पाणी पाणी झाल्याने शेतकरी हतबल अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधक केवळ एकमेकांवर टीका करतात शेतकऱ्यांचा प्रश्न कोणीही मांडत नाही कोणी रमी खेळली कोणी मारामारी केली कोणाचा बारच आहे यावर नेते मंडळी बोलता मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न बाजूला पडले त्यामुळे सरकारला माझी विनंती आहे की पिकाला हमी भाव द्या माझ्या शेतात दहा ते बारा लाखांचे टोमॅटो पीक पावसामुळे वाया जाण्याची शक्यता आहे एक महाराष्ट्र शासनाला मी सांगू इच्छितो की आता नवीन कृषी मंत्री झाले दत्तात्रय मामावरणे भरणे आहेत कारण त्यांच्याच भागातून आम्ही येतो सोलापूर जिल्ह्यातून आमच्याकडे एवढी भयान पावसानं तर आमच्या या टोमॅटो पिकाचं नुकसान केलंय आम्हाला कुठला याचा पंचनामा नकोय आम्हाला याची नुकसान भरपाई नकोय आम्हाला याचा पीक विमा नसतो हो। टोमॅटोला तर पीक विमा नसतोच परंतु आमच्या शेतमालाला योग्य हमी भाव मिळावा किंवा तुम्ही जरा टोमॅटो वाढायला लागलं तर तुम्ही डायरेक्ट बाहेरून आयात करता ते कुठेतरी थांबवा कारण शेतकरी सगळ्या पाऊस असला की पावसाला लढतोय पाऊस नसला की त्या निसर्गाशी लढतोय या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला बघायला मिळतात परंतु महाराष्ट्र शासनाचं सगळं अधिवेशन मध्ये मा यान मारलं यानं त्याला मारलं यानं रमी खेळला त्यांना बार चालवला या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र शासन अधिवेशन तर असच गेलंय पण या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या भूमिका किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकाही मंत्र्यानं किंवा एकाही आमदाराने आवाज उठवला नाही कि शेतकऱ्याची परिस्थिती काय चालली किंवा शेतकरी काय करतो पाऊस झाला जास्त झाला तर आ, याला नुकसान भरपाई म्हणत नाही आता खाली उडीद आहे वरती टोमॅटो आहे सगळ्या पिकाचं नुकसान आहे आज टोमॅटो मध्ये अक्षरशः झाड पाण्यात आहेत सध्या मी बसलोय म्हणजे काय मी काही इथं तमाशा मांडत नाही पाण्यात बसून त्या दोन्ही बेड मधलं मी ते बेड फोडून एका बेड मधून ह्या बेड मधून त्या बेड मध्ये पाणी काढतोय कारण हे पाणी जर आपण नाही काढलं तर उद्या आपल्याला असा प्लॉट बघायला भेटणार नाही त्यामुळं आपल्याला पाऊस असो किंवा काय ऊन असो या सगळ्याला लढायला लागतं आणि आमच्या सोबत फक्त कोण म्हणजे आम्ही शेतकरीच आहे बाकी आमच्या सोबत कोणच नाही त्यामुळे मी म्हणतो की आता टोमॅटो महाग झालं किंवा टोमॅटो स्वस्त झालं स्वस्त झालं तर तुम्ही बोंबलता आणि महाग झालं तरी पण बोंबलता